हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala या चॅ कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत बटाट्याचे पराठे अगदी साध्या सिंपल पद्धतीमध्ये. चला तर मग करूया. मी तीन मोठे बटाटे बटाटे घेतले आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, अद्रक, लसूण घेतला आहे. दोन वाटी पीठ घेतलं आहे मी, त्याच्यात स्वादानुसार मीठ टाकायचं. पराठे म्हटले तर सगळ्यांनाच आवडतात घरामध्ये, नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. आपण नेहमी नेहमी पोहे उपमा खातो, असे बटाट्याची भाजी खायला सगळेच कंटाळा करतील, नॉर्मल चपाती खायला कंटाळा करतील, पण पराठे म्हटले तर सगळ्यांचा जीव की प्राण असतो. अगदी साध्या पद्धतीमध्ये करूया. मी थोडे थोडे पाणी टाकून त्याचा गोळा करून घेत आहे मस्त. मी यामध्ये कुठलेही तेल वगैरे वापरलं नाही, मी स्वादानुसार मीठ टाकलं आहे फक्त. छान थोडे थोडे पाणी टाकून गोळा करायचा आहे. सॉरी, दोन दिवस व्हिडिओ आला नाही, मी थोडी बाहेर होते म्हणून. आता यापुढे कंटिन्यू व्हिडिओ येतील आपले कुकिंगचे. छान गोळा करून घ्यायचा आपल्याला. पीठ जास्त सैलसर पण नको आणि जास्त घट्ट देखील नको, नॉर्मल चपातीला करतो तसेच पीठ राहू द्यायचे आहे आपल्याला. मी दोन एक पुडाचे पराठे नाही करत, मी दोन पुऱ्या लाटून पराठे करणार आहे, म्हणून नॉर्मल चपातीसारखेच ठेवते मी. एक पुडाचे पराठे थोडे जाडसर बनतात, मला आवडत नाही ते. छान गोळा मळून झाला आहे आपला. आता सगळ्यात शेवटी आपण त्याला तेल लावून त्या अर्धा ते एक तास बाजूला ठेवणार आहोत पीठ. कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावे, झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पीठ छान मुरतं तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. मी बटाटे सोलून घेतले आहे, एक कांदा घेतला आहे, कांदा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक कापायचा आहे. चॉपरने देखील कापू शक देखील कापू शकतो आपण, पण मी हाताने चाकूनेच कापणार आहे. दोन इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, ते तो देखील आपल्याला कापून घ्यायचा आहे. नंतरून तो आपल्याला मिक्सरमध्येच फिरवायचा आहे, त्यामुळे चॉप करून घ्या. कढीपत्त्याचे दहा बारा पाणी घेतले आहेत, ते देखील कापून घ्यायचे आहेत आपल्याला. चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक यांची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. कढीपत्ता शक्यतो वाटूनच टाकायचा आहे, त्याच्याने स्वाद छान येतो सारणाचा. या प्रकारे मी जाडसर वाटून घेतलं आहे, पाणी वापरलेलं नाही आहे इथं. गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये अगदी मी दीड चमचा एक चमचा तेल टाकणार आहे, जास्त वापरायचं नाही तेल आपल्याला. तेल तापल्यावर एक चमचा जिरे, जिरे तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा वापरायचा आहे कापलेला. कांदा देखील छान गुलाबी रंग येईस्तोवर परतायचा आहे. छान कांदा परतून घ्यायचा. कांदा परत परतत असताना मी त्यामध्ये थोडं मीठ वापरणार आहे. मीठ आपण पीठ मळताना देखील टाकलं आहे, त्यामुळे प्रमाणातच मीठ टाकायचं स्वादानुसार. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्यास मला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. मी थोडं हिंग वापरलं, त्यानंतर आपण वाटलेलं मिश्रण टाकलं आहे, ते देखील आपण छान तेलात परतून घ्यायचं. काही ठिकाणी बटाटे पराठे करण्यासाठी सारण कच्चंच वापरतात, पण या प्रकारे सारण शिजून घेतल्यास पराठे फाटत नाही, चवीला देखील छान लागतात. सगळं वाटण कांद्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा हळद वापरली आहे मी त्यामध्ये. हळद देखील छान तेलात परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी बटाटे कुचकरून टाकणार आहे. मी हातानेच कुचकरले, कारण की नंतरून आपल्याला पावभाजी स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे आहेत बटाटे. मैत्रिणींनो, तुमच्या सपोर्टमुळे आज आपले पाचशे सबस्क्रायबर जवळ होत आले आहेत, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला खूप छान वाटेल, नक्की सांगा, मी त्या सुधारवण्याचा प्रयत्न करेल. असंच तुमचा सपोर्ट माझ्याबरोबर असू द्या. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. छान बटाटे पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घेतले आपण. बटाटा परतून घेतल्याने त्यातील मॉइश्चर मॉइश्चर सगळं छान निघून जातं, त्यामुळे आपण परतून घ्यायचा. या प्रकारे तुम्ही पराठे करून बघा, चवीला खूप टेस्टी लागतात, फाटत देखील नाही. आता बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकली आपण सारणामध्ये वरून. कोथिंबीर सहित परतून घ्यायचं सगळं सारण. आता गार करत ठेवूया, तोपर्यंत आपण पीठ बघू. सारण देखील गार झालं आहे. पीठ पुन्हा एकदा हाताने छान मळून घ्यायचं. त्याचे छोटे छोटे गोळे करा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही पराठे छोटे मोठे करू शकतात. मी दोन दोन गोळे घेतले आहे, मी एक पुडी करणार नाही paratha. अशा दोन पुऱ्या लाटायच्या आपल्याला, हलक्या हाताने लाटायच्या आहेत.
एका पुडामध्ये केल्यास पराठे थोडे जाड होतात काठाला, मला ते आवडत नाही. ह्या प्रकारे केल्यास सगळीकडे समतोल होतो पराठ्यांचा, छान लागतात, काठ देखील बारीक होतात मस्त. आता त्यामध्ये आपण सारण भरूया. सारण आपल्या आवडीनुसार भरायचे आहे. थोडं पीठ टाकणार आहे सारणावरती मी, म्हणजे लाटताना फाटत नाही पराठा. काठ हाताने दाबून घ्यायचे. छान पराठे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी सरसर होतो पराठा, शिवाय फाटत देखील नाही. एक पुडी करताना फाटण्याची शक्यता असते, काही लोकांना एक्सपिरियन्स त्यांचं फाटत नाही पराठा. तव्यावर मी त्याचा भाजून घेणार आहे छान. तव्यावर मी बटर टाकलं आहे थोडं. आपण गावठी तूप देखील वापरू शकतो पराठ्यांसाठी, छान बनतात. दोन्ही साईडनी बटर लावून पराठा छान परतून घ्यायचा आपल्याला, खमंग भाजून घ्यायचा आहे. बघा कसे वाटतात, चवीला खूप छान लागतात, लहानपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील अशी भन्नाट टेस्ट असते या पराठ्यांची. चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून शेकून घ्यायचा. सकाळी नाश्त्याला असं छान असलं की दिवस खूप छान जातो म्हणतात, म्हणून टेस्टी नाश्ते नक्की करा. एक वेळ जेवण नाही केलं चालेल, पण ब्रेकफास्ट मात्र खूप छान असला पाहिजे. याप्रमाणे आपण सगळे पराठे लाटून भाजून घेऊया. तेवढ्या सारणात तीन बटाट्यांमध्ये माझे साधारण सात पराठे झाले आहेत. मी कांदा देखील वापरणार, त्यामुळे सारण थोडं जास्तच झालं. सॉरी, दोन दिवस रेसिपी आपली आली नाही, मी थोडी बाहेर असल्या कारणाने, पण यापुढे कंटिन्यू रेसिपी येईल. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला सांगा. मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुमचे छान छान कमेंट्स ऐकून खूप छान वाटतं वाचून. बघा सगळे पराठे आपण छान शेकून घेऊया.
चला मग आता सर्व करूया. चला मंडळी, ब्रेकफास्ट करून घ्या. Healthy healthy tasty tasty. Thanks for watching.